नवगाव तालुका पैठण येथील रहिवाशी मौलाना अमजद सिराजी यांची पैठण तालुका जमियत उलमाचे तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. मौलाना अमजद सिराजी हे गेले अनेक वर्षांपासून जमियत उलमा हिंदचे पैठण तालुका कार्याध्यक्ष म्हणून काम करत आहे. त्यांनी तालुक्यात अनेक मोठे मोठे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडले होते. काल पैठण येथे महाराष्ट्र जमियत उलमाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हाफिज नदीम सिद्दीकी साहेब यांच्या उपस्थितीत मौलाना अमजद सिराजी यांचे कार्य व समाजासाठी असलेलं कार्य पाहून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी मराठवाडा जमियतचे प्रमुख मुफ्ती रजाक साहेब, पैठणचे काझी कलीमुल्ला सर, मौलाना सिराज सेरू पटेल, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सभापती मोहम्मद हनीफ साहेब, सत्तार शेठ, मुश्ताक पठाण, हाजी इसाक शेख, अख्तर पठाण, फैरोज पटेल, सरवर बेग, बाबू इस्माईल, मौलाना रईस, मौलाना सुभान, मौलाना मेहमूद, अन्सार मुकादम, आझम मुकादम, हाजी मुख्तार, तात्यासाहेब भावले, बाळू चौधरी व सर्व गावकरीतर्फे शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच नवगाव ग्रामपंचायतचे नवनिर्वाचित सरपंच म्हणून नुकतीच निवड श्री मनोज गायके यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल त्यांचाही गावकऱ्यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर गुलदाद पठाण, माजी सरपंच साहेबराव दगडखैरे, ग्रामपंचायत सदस्य मकसूद पठाण, भावे निवेश भावले, पाशू पटेल, मतीन पठाण, संतोष पाचे, समद कुरेशी व गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. वरील दोन्ही व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाचे व सर्व समाजाला घेऊन चालणारे असून त्यांच्या निवडीबद्दल सर्व गावात व परिसरात आनंदाचं वातावरण पसरलंय. प्रतिनिधी विलास राक्षे, बुलंद आवाज, नवगाव.